प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घर हे स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याला वीस लाख घरकुलाचे उद्दिष्ट प्राप्त करून घेतले आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेचा टप्पा दोन सुरू झालेला असून चालू आर्थिक वर्षात या योजनेतून बासष्ट हजार नऊशे पन्नास घरकुले मंजूर केलेली आहेत. बेघर लाभार्थ्यांचा आवास प्लस दोन हजार चोवीसचे सर्वेक्षणाचे कामही सुरू आहे. तरी जिल्ह्यातील एकही बेघर लाभार्थी सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी, असे आवाहन ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता पोलीस परेड ग्राउंड, पोलीस आयुक्त मुख्यालय सोलापूर येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार देवेंद्र कोठे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री श्री गोरे पुढे म्हणाले की साहित्याच्या वाढत्या किमतीमुळे घरकुल लाभार्थ्यांना निधीची कमतरता भासत होती. अशा वेळेस मुख्यमंत्री महोदय यांच्या प्रयत्नाने घरकुल लाभार्थ्यांना राज्य हिस्स्यामधून पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पस्तीस हजार रुपये घरकुल बांधकामासाठी व पंधरा हजार रुपये प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी अशी तरतूद करण्यात आलेली आहे. एकूण दोन लाख आठ हजार अनुदान स्वरूपात देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत जिल्हा प्रशासनाने सात कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी केलेली आहे. या आराखड्याचा दुसरा टप्पा अंतर्गत सर्व प्रशासकीय यंत्रणांनी केलेल्या कामाची त्रयस्थ संस्थेकडून तपासणी लवकरच सुरू होत आहे. परंतु प्रशासनाने शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतरही याच पद्धतीने लोकांना उत्कृष्टपणे सेवा देण्याचे निर्देश पालकमंत्री श्री गोरे यांनी दिले. जिल्ह्यातील बचत गटांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सोलापूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी उमेद मॉल उभारण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली आहे. या माध्यमातून महिला बचत गटाच्या वस्तू उत्पादनांना वर्षभर कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे पालकमंत्री गोरे यांनी सांगितले. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सातशे दोन कोटी निधी मंजूर होता. या सर्व निधीतून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कामे घेण्यात आलेली असून जवळपास नव्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के निधी खर्च झाला आहे. तर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत सोलापूर जिल्ह्याला नऊशे चौतीस कोटी अठ्ठावीस लाखाचा निधी मंजूर आहे. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील तीन लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना दोनशे सोळा कोटी तसेच रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमधील चाळीस हजार शेतकऱ्यांना बावीस कोटी पीक विमा नुकसान भरपाई निधी वितरित करण्यात आलेला आहे.
लखपती दिदी योजनेत सोलापूर जिल्ह्याला एक लाख एकोणीस हजाराचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यानुसार एक लाख पंचवीस हजार लखपती दिदी जिल्ह्यात झालेल्या असून उद्दिष्टांपेक्षा अधिक काम झालेले आहे. या महिलांना लखपती करण्यासाठी चारशे त्रेपन्न कोटी रुपयांचे बँक कर्ज वितरित करण्यात आलेले आहे, श्री गोरे यांनी सांगितले.